देशव्यापी आंदोलना निमित्त सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील हे आले प्रमुख या मागण्या होत्या की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार तेवीस मध्ये सत्यशोधक शेतकरी सभेच्या पायी बिडर महामोर्चाला दिलेल्या आश्वासनाचे इथल्या प्रशासनाने शासने अंमलबजावणी केली नाही वारंवार निवेदने ते काढून सुद्धा इथलं प्रशासन त्याची अंमलबजावणी करत नाही त्यासाठी हा इशारा मोर्चा होता त्याच्यानंतर कोटडा आणि नांदवन परिसरात जी गायरान जमिनी आहे ती गायरान जमिनी परस्पर कलेक्टर मॅडमने एम एसीच्या नावावर केलेली आहे ती जमीन परत आदिवासींच्या ग्रामपंचायतच्या नावावर करण्यात यावी ही दुसरी मागणी होती त्याच्यानंतर तिसरी जी मागणी होती की कामोद खोकचा भोरपाडा दापूर परिसरामध्ये दे, मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे जल जंगल जमीन मेघा इंजिनियरला ला विकलेली आहे करार केलेला आहे ती रद्द करण्यात यावे कारण की आम्ही पिढ्या तिथं शेतकरी आहेत या जमिनी व्यतिरिक्त करण्यात यावा त्याच्यानंतर नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या नवापूर तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये एकाही आदिवासी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही त्यामुळे अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी त्याच्यानंतर जे कामगारांबद्दलचे काम कायदे के तयार केलेले ते कायदे ताबडतोब रद्द करण्यात यावे पैसा भरती करण्यात यावी अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही तहसीलदारवर मोर्चा काढलेला होता परंतु तहसीलदार साहेब इथं आलेले नाही आल। आल। आम्ही निषेध करतो की अगोदर सूचना देऊन सुद्धा प्रशासन इतकं ढिम आहे की आदिवासींचे प्रश्न ऐकण्यासाठी कुणीही तयार नाही जर या प्रश्नावर तत्काळ निर्णय घेतला नाही मार्च महिन्यामध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी सभा पुन्हा पायी बिडार महामोर्चा हा नवापूर ते मुंबई काढण्यात येईल हा मोर्चा काढण्याची इच्छा नसेल शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे असेल तरी आम्ही जे मागणी केलेली त्या प्रश्नांची सडवणूक करण्यात यावी हा इशारा देण्यासाठी आज आम्ही इथं शेतकरी जमलेला आहोत